A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. येणाऱ्या 31 डिसेंबर तळीरामांचा बंदोबस्त करण्यासाठी पोलिसांकडून कडक नियोजन. सरत्या वर्षाला निरोप देत सन 2025चे दमदार स्वागत करण्यासाठी सज्ज होत असलेल्या Hingoli शहरात तळीरामांना आवर घालण्यासाठी पोलीसही सज्ज झाले आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी नाकाबंदी नेमून तळीरामांचा बंदोबस्त करण्याची कारवाई सुरू केली आहे. पुढील 3 दिवस ठिकठिकाणी बंदोबस्त नेमण्याचे पोलिसांनी नियोजन केले आहे. त्यानुसार बेशिस्त चालक, हुल्लडबाजी करणाऱ्यावर मद्यपींची धरपकड होणार आहे. 31 निमित्ताने मोठ्या प्रमाणात सेलिब्रेशन होणार असल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. त्यानुसार 3 दिवसापूर्वीच बंदोबस्त तैनात करून पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आहे. शहरातील प्रमुख चौकात, रिकाम्या भूखंडाजवळ, मैदानालगत व संशयास्पद ठिकाणी स्थानिक पुणे गुन्हे शाखेच्या पथकांनी गस्त वाढवली आहे. या दरम्यान वाहतूक विभागाच्या वतीनेही स्वतंत्र बंदोबस्त तैनात करून ड्रंक अँड ड्राईव्ह कारवाईला सुरुवात केली आहे. शहराबाहेरून येणाऱ्या रस्त्यावर विशेष नजर ठेवण्यात येत आहे. गल्लीबोळातून अंडा भुर्जी, पावभाजी व इतर हातगाड्यावरही पोलिसांची करडी नजर असणार आहे. A7 न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli.
हा आपला या वर्षाचा शेवटचा दिवस जवळ येत आहे आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सर्व आतुरतेने वाट बघत आहेत. या स्वागताचा आनंदोत्सव आपल्याला चांगल्या जबाबदार पद्धतीने साजरा करणे आवश्यक आहे. कुठेही आतताईपणा होऊन पुढील वर्ष आपल्याला दवाखान्यात किंवा जेलमध्ये घालावं लागू नये अशा पद्धतीने जबाबदारीने सगळ्यांनी वागलं पाहिजे. आम्ही आमच्या परीने सर्वांना सुरक्षित ठेवण्यासाठी रस्त्यावर नाकाबंदी, पॅट्रोलिंग, चेकिंग आणि ब्रेथ अनालायझरद्वारे जे वाहन चालवत आहेत त्या वाहन चालकांचा ब्रेथ अनालिसिस करून ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस करणे आणि झडती घेणे या अशा प्रकारच्या आमच्या मोहीम राहणार आहेत. आम्ही याद्वारे सर्व ढाबा चालक, हॉटेल चालक ज्यांच्याकडे परवाना नाही त्यांनीसुद्धा अशा कुठल्याही बेकायदेशीर दारू विक्री करू नये किंवा दारू देऊ नये अशी आम्ही त्यांना सूचना देत आहोत. आणि आम्ही या अनुषंगाने पूर्वीपासूनच म्हणजे 30-31 तारखेच्या पूर्वीपासूनच नाकाबंदी आणि पेट्रोलिंग सुरू करत आहोत. तर याद्वारे मी पुन्हा एकदा आवाहन करू इच्छितो की सर्वांना आपली आनंदोत्सव जबाबदारीने आणि सतर्कतेने साजरा करावा आणि पुढील वर्षाचा आनंदात जाईल याची दक्षता घ्यावी. मी सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो.
सर, किती असे तुमचे पथक आहे त्याच्यामध्ये कारवाई करण्यात आली?
आमची 31 नाकाबंदी पॉईंट राहणार आहेत आणि प्रत्येक याच्यावर एक अधिकारी, 4 अंमलदार राहणार आहेत. त्यांच्याकडे ब्रेथ अनालायझर राहणार आहेत आणि वाहन थांबवण्यासाठी योग्य ती टीम राहणार आहे, कॅमेरे राहणार आहेत. तर त्या अनुषंगाने कोणीही सगळ्यांनी चेकिंगसाठी सहकार्य करावं.
सर, याच्यामध्ये तरुणाचा मोठा सहभाग असतो, आपण तरुणांना काय सांगाल?
तरुणांनी हेल्थ आणि आपल्या करिअरवर फोकस करणं आवश्यक आहे. त्यांनी जर आपल्या हेल्थकडे लक्ष दिलं तर आपला त्यांचंही भविष्य आणि नवीन वर्ष चांगलं जाईल. कोणीही ड्रंक अँड ड्राईव्ह करणे, ट्रिपल सीट फिरणे, फटाका सायलेन्सरवर फिरणे अशा प्रकारचं कुठे आढळून आलं तर त्यावर कठोर कारवाई करण्यात येईल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.